सर्व रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना माझा नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये सेरी संपूर्णा हे औषध कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, त्याचे बॅचमध्ये कोणत्या स्टेजला वापरावं लागतं, त्याचे काय फायदे आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नुकतीच आपली बॅच तुम्हाला आपण सेडमध्येच आहोत. नुकतीच आपली बॅच ही कंप्लीट झालेली आहे. आज आपले चंद्रिका टाकून 4 दिवस पूर्ण झालेले आहेत. या बॅचमध्ये आपण सेरी संपूर्णा हे औषध आपण फवारलेलं होतं. तर नवीन रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना सेरी संपूर्ण हे औषध काय आहे, त्याचा वापर कधी करावा लागतो याबद्दल माहिती नसते. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, माझ्या हातामध्ये हे जे पाऊच दिसत आहे, अशा पद्धतीने सेरी संपूर्ण चं पाऊच येतं. यामध्ये 10 बॉटल असतात. 10 mlची एक बॉटल असते. अशा पद्धतीने हे 10 mlच्या बॉटलमध्ये पॅक येतो. आपल्याला काय करायचं असतं, 50 DFLसाठी म्हणजेच 50 अंडीपुंजासाठी यामधील 10 मिलीची एक बॉटल आपल्याला वापरावी लागते. बाजारामध्ये सरासरी 50 ते 60 रुपयाला एक बॉटल मिळते. जर आपली बॅच ही 100 अंडीपुंजाची असेल तर आपल्याला 2 बॉटल वापरावे लागतात. आता याचा वापर कसा करायचा असतो, तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात फ्रेश आपल्याला 2 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये ही जी बॉटल आहे ती बॉटल कट करून ते पाणी 2 लिटरमध्ये मिक्स करायचं आहे व त्यानंतर आपल्याला जो आपला फवारा आहे, जे आपण शेडमध्ये वापरत असतो, त्या फवाऱ्याने आपल्याला सर्वात अगोदर याची जेव्हा आपण शेवटची फिडिंग देणार असतो, म्हणजे सरासरी संपूर्ण हे वापरायचं कधी, तर जेव्हा आळ्या आपल्या ह्या सॅम्पलवर आलेल्या असतात, म्हणजे मॅच्युअर सॅम्पलसाठी मॅच्युअर झालेले असतात, तर त्या स्टेजेसमध्ये आपल्याला संपूर्ण हे औषध वापरावं लागतं. आता आपल्या बॅचेसमध्ये एखादा टक्का सॅम्पल आलेला आहे आणि आपल्याकडे तशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, एक पातळ फिडिंग द्यायची आहे. पातळ फिडिंग दिल्यानंतर 2 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 10 ml सेरी संपूर्ण हे औषध आपल्याला मिक्स करायचं आहे व ते आपल्याला पाल्यावरती फवारणी करायचं आहे. तो पाला आळ्यांनी पूर्णपणे खायला पाहिजे, तेव्हाच त्या आळ्यांच्या लाईफ सायकलमध्ये सेरी संपूर्ण या औषधाचा फरक जाणवतो. तर आपल्याला फिडिंग दिल्यानंतर दुसरी एक फिडिंग द्यायची आहे व त्या फिडिंग नंतर आपल्याला चंद्रिका टाकायच्या आहेत. तर सेरी संपूर्ण काय करतं, ज्या आळ्या तो पाला खातात त्या पाल्यातून जे सरी संपूर्ण मारलेलं औषध आळ्यांच्या पोटामध्ये जातं, तिथून पुढे सरासरी 15 ते 20 तासामध्ये आळ्यांच्या लाईफ सायकलमध्ये परिणाम होतो त्या औषधाचा व आळी ही लवकर सॅम्पलवर येते. तर सेरी संपूर्णाचं मेन पर्पज हा आहे की आपली जे कोष 4 ते 5 दिवसामध्ये बनत असतात ते कोशाचा सरासरी 24 तास टाइम कमी करण्याचं काम हे सेरी संपूर्णा करतं. जर आपल्या बॅचेसमध्ये सॅम्पलच आलेलं नसेल आणि जर आपण तशा पद्धतीमध्ये जर सेरी संपूर्णाचा वापर केला तर मला वाटत नाही की त्याचा आळ्यांवरती जास्त परिणाम होईल. परंतु जेव्हा आपलं सॅम्पल हे आळीच्या पोटामध्ये बनलेलं असतं आणि तशा वेळी जर आपण सेरी संपूर्णाचा वापर केला तर आपली बारक्यातली बारीक आळी पण ही कोश बनवते. फक्त काय होतं, सेरी संपूर्णानं सरसगट कोश बनतात, त्यामुळे बारीक मोठे कोश होण्याचे चान्सेस असतात. कारण आळ्या हे सेरी संपूर्णाची फिडिंग खाल्ल्यानंतर आळ्या पुढे पाला खात नाहीत व परिणामी जेवढा आळीच्या पोटामध्ये कोश धागा बनलेला असतो त्या धाग्याचं रूपांतर हे दोऱ्यामध्ये करून ती आळी कोश बनवते, त्यामुळे कोश हे बारीक मोठे होऊ शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे शेवटच्या 2 फिडिंगमध्ये सेरी संपूर्णाचा वापर करू शकतो. आता आपली ही जी बॅचेस आहे या बॅचेसमध्ये सेरी संपूर्णाचा आपण वापर केलेला होता. आज 4 दिवस पूर्ण झालेले आहेत, कोश पूर्णपणे तयार आहेत. तुम्ही पाठीमागे पहा, अशा पद्धतीने चंद्रिका भरलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपले कोश हे बनलेले आहेत. आता तुम्हाला दिसत असेल, आपण डायरेक्ट चंद्रिका ओढली कारण याला कसल्याच प्रकारचा पाला चिटकलेला नाही किंवा जास्त लेंड्या पडलेल्या नाहीत. कारण यामध्ये आपण काय केलेलं होतं तर चंद्रिकेखाली तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने आपण चंद्रिकेखाली काट्या टाकलेल्या होत्या आणि त्याचा खूप छान असा फायदा झालेला आहे. पाठीमागे पहा, याचा जो पाला आहे तो पाला आपला मुळीच चंद्रिकेला चिटकत नाही व त्यामुळे आपले कोश हे चांगले व पांढरे शुभ्र बनण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने आपण ह्या काट्याचा पण आपण बॅचेसमध्ये वापर करू शकतो. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच आपले कमेंट बॉक्समध्ये मत व्यक्त करा व तुम्ही सेरी संपूर्णाचा वापर कोणत्या पर्पजसाठी करता, त्याचा योग्य कालावधी काय असतो त्याबद्दल तुमचे मत आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहोत, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा, म्हणजेच तुमच्या अनुभवाचा इतर शेतकऱ्यांना पण फायदा होण्यास मदत होईल. धन्यवाद.